बातमी कोल्हापूरमधून आहे. कोल्हापूरमध्ये हिंदू जनजागृती समितीने आंदोलन छेडलेलं आहे. विशाळगड अतिक्रमण मुक्त होण्यासाठी हे आंदोलन छेडण्यात आलंय. छत्रपती शिवाजी चौकामध्ये हे मूक आंदोलन करण्यात येत आहे. कार्यकर्त्यांनी हातात फलक घेऊन मूक निषेध केलेला आहे. त्यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांनी. पाहूयात.
14 जुलैला विशाळगडावर अतिक्रमण मोहीम चालू झाली आणि त्यावेळेला एक दंगा धोपा झाला, त्यामध्ये बऱ्याच जणांचं नुकसान झालं, परंतु अतिक्रमण काढावं असं शासनानं मान्यता दिली असतानाही आता अतिक्रमण थांबलेलं आहे. यासाठी कोल्हापूर शहरातील छत्रपती शिवाजी चौकामध्ये हिंदू जनजागृती समितीचे कार्यकर्ते आता मूक मोर्चाद्वारे सर्व नागरिकांचं आपल्याकडे आकर्षण करत आहेत. बऱ्याच जणांनी आपल्या हातामध्ये फलक घेतलेले आहेत आणि इथं आपल्या भावना व्यक्त करत आहेत. गेले कित्येक दिवस झालं विशाळगड अतिक्रमण मुक्ती मोर्चासाठी हे कार्यकर्ते झटत आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याबरोबर बोलण्यासाठी काही कार्यकर्ते आहेत. काय सांगाल की विशाळगड अतिक्रमण मुक्ती मोर्चा सरकारने काय करावं?
सर्वप्रथम विशाळगड अतिक्रमण मुक्त मोर्चा जो आहे त्याचं आंदोलन जे आहे ते बरीच वर्ष चालू आहे आणि बरीच वर्ष सुरू असून सुद्धा एवढा विलंब का होत आहे याला, याची कुठेतरी चौकशी व्हायला पाहिजे आणि जिल्हाधिकारी आणि तत्कालीन पालकमंत्री यांनी यावर काय प्रतिक्रिया केली आहे, यांनी काय ॲक्शन घेतली नाही, यांनी का वेळ लावला आहे, हे पण इथं बघण्यासारखी गोष्ट आहे. कारण की जेव्हा अतिक्रमण सिद्ध झालं, कोर्टाने मान्यता देऊन सुद्धा एवढे वेळ लागतोय. आता पाऊस आहे म्हणून थांबलं असेल अतिक्रमण, पण एवढं सगळं होऊन सुद्धा आता हिंदूंचा उद्रेक सुद्धा झाला इथे. आणि या माध्यमातून जेव्हा हजारो हिंदूंना तिथे जाण्यासाठी आता परवानगी नसून सुद्धा एक माणूस, बाहेरील माणूस येतो आणि तिथे जाऊन पैसे वाटतो आणि हे पैसे कशाच्या आधारावर वाटतो, का वाटतो आणि एवढे पैसे आले कुठून, याची सखोलात सखोल चौकशी व्हायला पाहिजे.
कोल्हापूरातील हे नागरिक आणि हे हिंदुत्ववादी जनजागृती कार्यकर्ते उभारले आहेत. त्याचबरोबर यांच्याकडे लक्ष देण्यासाठी शासनानेही लक्ष द्यावं अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.